नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जे आहे ते बेसन चक्की आणि बेसनचे लाडू कसे तयार करणार आहोत ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी कढई ठेवायची आणि तेल टाकून त्याला गरम करायचे. तर तेल गरम झाल्यानंतर थोडासा रवा टाकून तुम्हाला त्याचे चेक करायचं आहे. त्यानंतर जे आहे ते रवा भाजून घ्यायचे. रवा थोडासा लालसर पडला की त्यामध्ये काय करायचे, तुम्हाला बेसन हे क टाकून घ्यायचे. रवा आणि मैदा हे समप्रमाणात राहावं आणि बेसन हे दोन्हीच्या समप्रमाणात राहावं. त्यानंतर तुम्हाला काय करायचे, व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर तुम्हाला परातीमध्ये हे पीठ काढून घ्यायचे आणि पीठ काढल्यानंतर त्याला थंड करायचे. त्यानंतर एक पातेलं ठेवायचं आणि त्याला जे आहे ते चाचणी करून घ्यायची. तुम्ही बघू शकता चाचणी तयार झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती चाचणी जी आहे ती अशा पद्धतीने चेक करायची आहे. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला कलर टाकायचे, त्यामध्ये इलायची टाकून जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित जे आहे ते मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर जे आहे ते आपण भाजलेलं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर असं प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता किती छान आपले बेसन चक्की आणि लाडू तयार झाले आहेत. आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.